आपण बघितलंच काल आमच्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व बिनबुडाचे आरोप करत कोपरगावची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं का ज्यांच्याकडे काही तथ्य नाही आहे ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहे तसे आरोप करून कोपरगावमध्ये फक्त एक निवडणूक आली म्हणून संभ्रम कसा निर्माण होईल लोकांमध्ये याचा त्यांनी आज एक सगळ्यांनी एक म्हणजे केविलवाणी असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आपल्याला माहिती असेल का कोपरगाव शहराचं पाणी प्रश्नाचं राजकारण हे त्यांनी गेल्या प्रत्येक निवडणुकीचा समोर आली का ते करत असतात चाळीस वर्ष ज्यांच्याकडं चाळीस वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांना ह्या कोपरगावचा साधा पाणी प्रश्न सोडवता आला नाही त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी माहिती असेल का प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी कायम फक्त पाणी प्रश्नावर या ठिकाणी राजकारण केलेले आणि त्यांना माहिती आहे काय हे जनता आता एवढी शून्य झालेली आहे का ज्यांना चाळीस वर्षामध्ये प्रश्न सोडता आलं नाही साधं कोपरावच्या लोकांना नीट पाणी देता आलं नाही त्यांनी मान्य आमदार आशोकदावर बिनगुळाचे सर्व आरोप केलेले आज आपण बघितलं असेल का त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेच निवडणुकीच्या अगोदर आम्ही इकडनं पाणी देऊ आम्ही तिकडनं पाणी देऊ त्यांना त्यांच्या म्हणजे इथून फार दिल्लीपर्यंत सत्ता होती तोपर्यंत त्यांना तो पाणी प्रश्न सोडवता आला नाही पण मान्य आमदार आशुतोष दादांनी या गोपररावच्या जनतेला ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर दोन हजार अठराच्या एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्व जनतेला जो शब्द दिलेला होता का मी मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या मी तुमचा कोबररावचा पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि ती जनता जी कोबररावची शून्य जनता आहे त्यांनी मान्य आमदार आशुद जाधांना निवडणुकीमध्ये मतदान रूपी सर्वांनी आशीर्वाद रूप देऊन त्यांना निवडून दिलं आणि तुम्ही बघितला असेल सर्वांनी का लगेच दोन महिन्यामध्येच पाचवा नंबर साठवण तलावाचं काम या का ठिकाणी मान्य आमदार आश्चर्षदा झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली आबा हा एक मोठा याच्या मागच्या पार्श्वभूमी सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे एकोपरच्या जनतेला माहिती आहे का पाचवा नंबर तळ्यामध्ये खोडा आतापर्यंत किती लोकांनी आणलेला आहे एक कोणते तरी दुसरीकडचे नागरिक उभे करायचे पाचवा नंबरचं तळ काम होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करायचा जेणेकरून कोपरराव शहराचा एका साईडने आम्ही कोपररावच्या जनतेला तुम्ही असं दाखवत आहे था का आम्हाला तुमची किती चिंता आहे आणि बॅक साइडला त्याच्या पाठीमागून मागून का कोपरराव मधी जायचं सा, आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी पाच नंबरचं तळ कसं काम बंद पडेल त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आज तुम्ही बघितला असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढं करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या पण त्याच्यावर मान्य आमदार आश्रत जाता का तो रा तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का कोपरगावचा तो तळ आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेलं दिसत आहे आज आपण त्यांनी ते त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांचे लोकांचे नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे चांगला बघितला असं तुम्ही कोणता पण विकास काम का बघा कोपरराव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरगाव शहराला तेवीस दिवसावर पाणी दिलं पार टँकरनी पाणी पुरवठा केला मान्य आमदार दादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपराव शहराला विधी अधिकरण करावं विहिरी अधिकरण करावं लागलं होतं आणि आज आमदार आशुतोष दादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून पाचवं नंबर तळक कम्प्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव शहराला चार दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते एक दिवसात किंवा दोन दिवसात पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही पण त्याचं काम अजून चालू आहे चार नंबर तलावचं काम अजून चालू आहे बाकी आहे तीन नंबरचं बाकी दोन नंबरचं बाकी आहे एक नंबरचं बाकी ज्या वेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही कोपरगाववासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं एक किंवा दोन दिवसावर आम्ही पाणी पुरवठा करणार आहे आणि ज्यांना फक्त गोपररावचं राजकारण पाण्यावर करायचंय ज्यांनी आमच्या गोपररावला पार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबोधलं गेलं ज्यांनी पार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात हे आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्या सोबत फिरतात हे ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला ज्यांनी पालकी रस्ता खाल्ला ज्यांनी बस स्टँडचं वाटूळ गेलं असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत अरे तुम्ही सांगा भ्रष्टाचाराचे ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची त्यांना असं वाटतं की सगळेजण आपल्या सारखेचे त्याच्यामुळे मान्य आमदार दादा काय त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो आणि कोबररावची जनता एवढी शून्य आहे की ती येणाऱ्या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मान्य आमदार दादांच्या नेतृत्वाखाली जे कोबरराव शहरामध्ये लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहून कोबररावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांना नगराध्यक्षांना हे निवडून देतील कारण की त्यांना माहिती आहे का काम करणारा माणूस कोण आहे आणि खोटं बोलणारा माणूस कोण आहे आपण काल पाहिलं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी जे बिनबुडाचे आरोप केले ते कालच्या पत्रकार परिषदेत म्हटले आमदार दादा काळे असताना दादा आमदार असताना काय झालं आमचं एक म्हणणं आहे की किंवा कालची ती पत्रकार परिषद ती फक्त पेपर वर्कवर घेत होती कोणती माहिती न घेता आज जर पाहिलं आज कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादा दोन हजार एकोणीस पासून आमदार झाल्यापासून चार व्यापारी संकुल आपल्या कोपरा शहरात झालेले आहेत पहिलं झालेलं आहे आपलं बस स्टँडच्या डेपोमध्ये ते आता पूर्णवत्ताकडं आज त्या ठिकाणी होत आलेलं आहे आणि ते असं हो सुंदर असं व्यापारी संकुल उभं झालेलं आहे त्याच्यानंतर नगरपालिकेची जी जागा आहेत आपली पोस्टाच्या शेजारी त्या ठिकाणी आता काम चालू आहे ते पण आता बऱ्यापैकी लवकर काम उरकण्यात येईल आणि त्याचबरोबर काल एक पर्व भूमिपूजन झालंय बाजार तळामध्ये म्हणजे एक को त्या आणि अजून एक चौथं जे व्यापारी संकुल ते आता साधारण अंतिम टप्प्याच्या मंजुरीत आहे पण एक कोपरगावामध्ये भरभारी ठेवावी लोकांना व्यवसाय भेटाव करण्यासाठी एक संधी भेटावी त्या दृष्टिकोना को कोणातून दादांनी आपल्या कोपरगाव शहरात व्यापारी संकुल उभारलेले आहेत आज जे काही लोकांना रस्त्यावर बसायची वेळ येत होती आज त्यांचे तो प्रश्न आहे त्यासाठी आणि कोपरगावचं एक वैभवात भर पडल त्यासाठी आपल्याला दादांनी व्यापारी संकुले केलेले आहेत पण दुसरी गोष्ट आज जर पाहिलं विरोधक ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी एस टी बस स्टँड आणलं होतं ते एस टी बस स्टँड काय पद्धतीने आज आपण सर्व पाहतोय म्हणजे त्याला यायची दिशा जायची दिशा म्हणजे कधी कधी नागरिकांना असं वाटतं की ते जुनं एस टी स्टँड होतं ते बरं होतं म्हणजे आज संगमनेरचं एस टी स्टँड पहा त्याच्यानंतर तुम्ही राहत्याचं बस स्टँड पहा हे व्यापारी संकुल पुढं लोकांना व्यवसाय करण्यासाठी एक असं उत्कृष्ट व्हिजन असलेलं व असं केलेलं आहे मग त्या दृष्टीने त्यांनी तसं काहीच केलेलं नाही त्या ठिकाणी एखाद्या दोन ते जुने लोक होते त्यांच्यासाठी फक्त एखादे दोन गाळे पण ते आज बस स्टँडची परिस्थिती अशी आहे ती बांधून ठेवल्यामुळं आज तिथं नागरिकांची गैरसोय होती बस कुठून येते काय येते कोणती कुठं बस राहती हा एक मोठा आहे म्हणजे ते जर म्हणतात किंवा दहा आमदारांनी केलं नाही तर त्यांनी मी तर म्हणतो कोपरावसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही त्यांनी त्या दृष्टीने ते लक्ष द्यायला पाहिलं होतं त्याच्यानंतर ते म्हणतात दा दादांनी कोणत्या म्हणजे सरकारी इमारतींना निधी नाही दिला आता तसं जर पाहिलं तर आता कोपराव सर्वात मोठं म्हणजे उपर उपर, उपर रुग्णालय जे उपजिल्हा रुग्णालय त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरावच्या गोरगरीबांचा खूप मोठा प्रश्न तिथून मोकळा झालेला आहे त्याच्याकडं आपल्याला लागणार आहे विरोधकांना मला सांगणं आहे की नुसतं टीका विनमोडाच्या नका करू कारण प्रत्येक गोष्टीचं तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती काम थांबलेलं होतं ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल तिथं से असेल सगळ्या प्रकारचा त्याच्यासाठी दादांनी पाच कोटी साधारण निधी दिलाय त्याच्यानंतर जी आय टी आय बिल्डिंग आय टी कॉलेज दोन हजार एकोणीसच्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार दा आशुतोष दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं आज तिथं परिस्थिती पाहिला जाऊ कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्से त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे आणि असं आय टी आय कॉलेज इतकं सुंदर झालेलं आहे हेचं कौतुक खरंच आशुतोष दादांना केलं पाहिजे आपण कारण हे जनतेला पण माहिती आहे तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे दिवानी न्यायालय त्याच्यानंतर न्यायाधीश निवासी ह्या ज्या बिल्डिंग आहे त्याच्यानंतर आपलं पोलीस स्टेशन आहे ग्रामीण पोलीस स्टेशन ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत वस ग्रामीण पोलीस स्टेशन आहे ह्या अशी विविध कामं दादांनी केलेले आहेत बरं त्याच्यातच वाइज आता इतर समाज आहे दहावी समाज आहे त्यापर्यंत माळी समाज आहे ब्राह्मण समाज आहे अशा विविध समाजांना दादांनी बरेच दहा दहा वीस वीस लाख रुपयापर्यंत निधीची मदत केलेली आहे विरोधक सांगतात की काय असं कुणाला दिलं नाही हे साफ खोटं म्हणजे एकदम खोटे उद्या जर आपण जरी माहिती जादे कार्याखाली जर गेला तर प्रत्येक समाजाला काय काय पैसे दिले हे नगरपालिकेत आपल्याला त्याची पूर्ण माहिती भेटल आज आपला जो वाडा वाढाय जो आपला पूर्ण म्हणजे पडण्याच्या परिस्थितीत आला होता आज त्या ठिकाणी खूप मोठं काम आज जर तिथं आपण पाहिलं तर खूप मोठं म्हणजे त्याचं जे आपलं गावाचं जे वैभव होतं ते आज त्या ठिकाणी निर्माण होण्या हो होत चाललेलं आहे आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आज जे आज जर आपण पाहिलं की काय विरोधक म्हणता खड्डे आज दोन हजार एकोणासच्या आधी आपल्या कोपरावाला धूळगाव म्हणून प्रसिद्ध झालेलं होतं पण आज आज मे महिन्यापासून ते आत्तापर्यंत पावसाचं वातावरण आहे आज सगळीकडंच म्हणजे महाराष्ट्रभर आज ह्या सहा महिने गेल्या सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे तर त्या पावसामुळे कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे किंवा त्याच्यानंतर काही ठिकाणी डांबरी प्लॅन्ट प्रत्येकाला माहिती की बाबा डांबरी प्लॅन्ट ह्या वातावरणात बंद राहतात ही प्रत्येक नागरिकाला माहिती आहे तर काही ठिकाणी जर काही जिथं पाणी साचतं सा तिथं रस्ते खसले असतील तर दादांनी त्याची पूर्ण हे केलेली किंवा या आचारसंहितेनंतर ते सगळे कामं ते पूर्णत्व होणार आहे त्यामुळं विरोधकांनी बिन म्हणजे टीका करणे आणि लोकांचा संभ्रम करणे ह्याच्याकडे लक्ष न देतात विरोधकांना मला सांगणे की जनता काय तुमच्या अशा खोट्या ह्यांना भूल थापांना काय बळी पडणार नाही तरी येत्या नगरपालिकेमध्ये आज इलेक्शन आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करतात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवक हो नगराध्यक्षांवर जे कोणी होणार आहे त्यांच्यावर तर हे चुकीचे आहे जनतेने सुद्धा त्यांचं काही गोष्टी मनावर न घेता आमदाराशी तो दादा काय काम करत आहे हे सर्वांना माहीत आहे आणि ते आचारसंहिता उठल्यानंतर ज्या कामांची मंजुरी झालेली जे कामं मंजूर झाले ते सगळे कामं पूर्णतः चालू होणार आहे तरी आपण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमदार आशुतो दादा काळे यांच्या पक्षातील जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या पार्टीशी कोणत्याही भूल थापाला बळी न पाडता खंबीरपणे उभे राहून आपण सर्व नगरसेवकांना व न नगर। जो कोण नगराध्यक्ष असेल त्यांना पाठिंबा द्यावा द्यावी, सत्त साथ द्यावी म्हणजे पुढचा विकास आमदार आशुतोदा दादा काळे सत्तावरती सत्ता असल्यामुळे अजून चांगला करतील एवढं बोलतो आणि दोन शब्द समोर तसेच काल जी पत्रकार परिषद विरोधकांनी घेतली त्या संदर्भातील काही मुद्द्यांसाठी त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आणि काही गोष्टींचं समाजाला आणि कोपरगावला सांगण्यासाठी आम्ही सर्वांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे वस्तुस्थिती जर बघितली काल आमच्यावर म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह सामाजिक सभागृह या कोपरगावमध्ये झालेले नाही आहेत फक्त का पत्र देऊन त्याची बोळवण केली परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून मागं या कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहे काही नवीन आहेत पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोकदादांनी केली ज्यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो, तो मान्य आमदार अश आशु, अशोक दादांनी दिला त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून मान्य आमदार आशुतोष दादांनी प्रत्येक घटकाला प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल ब्राह्मण समाज असेल मुस्लिम समाज असेल सांभार समाज असेल तेली समाज असेल मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल बौद्ध समाज असेल या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद मान्य आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे तो, तो काय आमदारांचा प्रश्न नसतो खरं तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची ज्या व्यक्तीची ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले परंतु मला त्यांना सांगायचं आहे का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असती सीओची असती जर त्यांना या सगळ्या गोष्टी घ्यात होत्या का इथं खड्डे पडले इथं भ्रष्टाचार झाला हे झालं मग त्यांनी मागच्या दोन वर्षात पाच वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची पण याच मूळ मला जे लक्षात येत आहे ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं आणि म्हणून मला त्यांना सांगायचंय की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेले आहेत किती टेंडर मंजूर झाले किती सभागृहांचं काम पूर्ण झालंय आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे होती पण तसं त्यांना करता त्यांनी काहीतरी बिनबुडावेचे आरोप करायचे आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा पण कोपरगावचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत आता पूर्वीसारखी परिस्थिती नाही आहे आता सर्व समाजाला अशिक्षित शिक्षित झालेला आहे कोण काम करतं कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या कितीही अफवा खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही कोपरगावची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार हे कोपरगावच्या जनतेला कळून चुकलेला आहे मागच्या पाच वर्षामध्ये मा अनेक कामं झाले आणि ते योग्य पद्धतीने झाले आता जसं वीरेन बॉरावकर यांनी सांगितलं की एस टी स्टँडचं काम झालं कशा का पद्धतीचं एस टी स्टँडचं काम झालं उलट म्हणजे ज्या दिशेने गाड्या आहेत त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड अशी परिस्थिती आणि मग अशा परिस्थितीत जर ते जर आमदार असतात त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटच असणार आहे त्याच्यामुळं कोपरगावची जनता आता सुज्ञा आहे कोपरगावची जनता ही आशुतोष दादांबरोबर राहील आशुतोष दादा जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चित या कोपरगाव शहराची जनता स्वीकारेल त्याला बहुमताने या कोपरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशुतोष दादांच्या विचाराचाच देईल अशी ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रबोधनं असतील भूलथापा असतील या सांगितल्या जाणार आहेत पसरवल्या जाणार आहेत तर मी नागरिकांना सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करेल बड़ी का अशा भूलथापांना कुठेही बळी पडू नका सत्य काय आहे ते स्वीकारा कारण की विकास झाला तर आपलं गाव मोठं होईल आपलं गाव मोठं झालं आपलं भविष्य मोठं राहील एवढं बोलतो आणि थांबतो ती पत्रकार परिषद म्हणजे माणसांनी खोटं बोलावं तर किती बोलवत आणि खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली कारण या कोपरगाव शहरामध्ये चौदा ते एकोणवीस जी परिस्थिती होती तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले काय परिस्थिती होती कोपरगावची हे सगळ्यांना माहिती आहे पण तुमच्या सांगायचं का कोपरगाव शहराचे धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेले हे तुम्ही स्वतः मान्य करा गांधीनगर रोड असेल गुरुद्वारा रोड असेल संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल धारंगा रोड असेल सगळे रस्ते अशी तो दादांच्या काळात झाले तुम्ही असा एक रस्ता सांगा चौदा ते एकोणास तुम्ही मंजूर केला आणि तो केला पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का पाण्याचं तळ तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते पण तुम्ही का केलं नाही का तर या कोपरवा शहरातल्या जनतेला जर पाणी टाइमवर भेटलं ते योग्य होणार नाही माणूस कायम वंचित राहायला पाहिजे माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे रस्त्याच्या बाबतीत असो पाण्याच्या बाबतीत असो सगळ्याच बाबतीत या कोपरवा शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे हा तुमचा हेतू शंभर टक्के होता स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा आहे कृष्णाने सांगितलं त्यांचं विजनच उलट आहे त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी पाच पन्नास गाडी झाल्या असते कोपरवा शहरातील पाच पन्नास युवक त्या ठिकाणी बसले असते तर मग अंग यांच्या मागे फिरलं कोण असतं हा त्यांचा उद्दिष्ट होता त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या बसस्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिले नाही आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बसस्टँड आज तुम्ही बघितलं असेल संगमनेरचं असेल बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं सिन्नरचं बघितलं असेल बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी मध्ये गाळे केले पाहिजे आणि त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना तुमचं तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं असाल तर मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही पाच नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही का तर तुमचा हेतू वाईट आहे आमदारात आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या तुम्ही बघितलं असेल सतत बोलता का कोपाराव शहरामध्ये नाही झाले माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती तुम्ही आता आपण हे इथलं का माझ्या बरोबर चाल तुम्हाला बस स्टँड बस स्टँडची काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची ब तुमच्या नगरपालिकेसमोर आहे काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती आपल्या त्या स्विमिंग टँकची काय स्विमिंग टँक त्यांचा येतो तो बंद पडलेला पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल जिल्हा उपरुग्णालय असेल ह्या ज्या बिल्डिंग उभे आहे आयटीआय कॉलेज असेल आय कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का आमदार अशोक अशोकदादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी त्या निधी केला होता के का या कोपरगाव शहरातील सर्व गोरगरीब घरातले लोक त्या दा आय टी आयला जात राहतात पण एकू चौदा ते एकोणीस हे आमदार झाल्यानंतर तिथे एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही का तर तिथे दादांचं नाव होतं इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय कोपरगाव शहराला पुढे नेणार आहे माझं तुमच्या सगळ्यांच्या मानवला कोपराव शहरातील नागरिकांना सांगायचंय की सत्याच्या मागे चला सत्य काय आहे अशोक दादा आशुतोष दादानी जे एकोणास पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे एकोण चौदा ते एकोणावीस जे होतं ते खोटं होत त्यांनी सांगा मी हा रस्ता मंजूर केला आता हा रस्ता केला हे पाण्याचं तळ केलं ते काही सांगूच शकत नाही म्हणून प्रत्येक वेळेला अशोक आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार झाला कोपरगाव शहरामध्ये जेवढे काही कॉन्ट्रॅक्टरने रस्ते केलेले कोपरगाव शहरामध्ये त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहेत तुम्ही त्यांना विचारा हे रस्ते करणारे माणसं कोणते होते तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे तुमच्याच लोकांनी काम करायचं तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा तुम्ही सा? आमदार साहेबांवर आरोप करायचा सा? तुम्ही विचारा त्यांना आता इथे काम चालू आहे तपभूमी ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा टेवी ब्लॉकचं काम कोणी घेतलं कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे तुमचा बगल बच्चा तो डॉक्टर गर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला यस धारांगा रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला माझे प्रश्न आहे त्यांना काही हे लोक जर तुमचे तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय अठ्ठावीस कामांना विरोध कोणी केला होता अठ्ठावीस कामं या कोपरावा शहरामध्ये जे होत होते कोपराव शहराला चौदा ते एकोणवीस तुम्ही दुळगाव केलं होतं पण आशिषतो दादानी उपलब्ध केला चौदा वर्क चौदा यांच्या ते ऑर्डर निघाल्या वर्कऑर्डर दिल्या कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना अहो कुशल कोर्टात गेले लाजा वाटले नाही यांना जे लोक नगरसेवक होते यांनी सभागृहामध्ये ठराव केले काही रस्ते काम नाही केले पाहिजे म्हणजे जो नगरसेवक हो, या कोपराव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये का काम करायसाठी निवडून दिला होता त्याच नगरसेवकांनी हो असा ठराव केला काही के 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 के, काम होऊ नये कोर्टात जाऊन स्टे घेतला आम्ही सगळे आशित होता त्यांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले पण काय त्यांना दूर सुचलं लगेच लगेच मागं घेतलं मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली तुमची काय घरी पोहोच झाल्यावर राहिले का तुम्ही माघार घेतली हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे म्हणजे मला एक सांगायचं पाच नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले आमचं पाणी कमी होईल अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही त्या माणसाला हायकोर्टमध्ये पाच पाच दहा दहा वकील दिले तुम्ही ताता या कोपरवाल शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे सगळ्या कोपरवाल शहरातील नागरिकांना अशा लोकांना घरी बसवा आमदार आशुतो दादा जे लोक निवडून निवडून देणारे जे लोकांना उमेदवारी देणारे त्या लोकांना निवडून द्या तर परत एकदा सांगतो मी जर का तुमचा निर्णय चुकला आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे कोण पॅनल उभा राहणारे नगराध्यक्ष असं ते लोक जर निवडून आले यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात तो दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून रात्र दिवस माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी पण तो कर... निधी जर नगरपालिकेत आला या नगरपालिकेची एनओसी लागते आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये निधी वापरता येणार नाही पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका माझी कळकळीची विनंती आमदार साहेबांना चार वर्ष अजून पुढे आमदारकी आहे त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा महाराष्ट्रामध्ये एक नंबर तो दादा नेल याचा मला पूर्ण विश्वास आहे पण ह्या लोकांच्या हे जे काय बसायचं अहो तुमची पत्रकार परिषद घेत असतो तुमचा चेहराच जाणवतो तुम्ही किती खोट बोलताय म्हणून मला तुमच्या मातून एकच सांगायचंय तुम्ही आशुतो दादांवर जर काही टीका करायचा प्रयत्न केला पण त्या सत्यावर जर तुम्ही थुका असं वरती थुकायला गेलं सूर्यावर तुमच्या तोंडावर पडणार एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि दुसरा एक विषय असा गाळे गाळे तुम्ही करू शकत नव्हते का का नाही केले गाळे तो दादाने गाळ्यांचं वचन दिलं होतं पाच नंबर तळ्यात आणि तुमच्या टा दारातल्या टाक्या काढील असं अशुतो दादाने वचन दिलं होतं केलं का नाही दादांनी तिसऱ्या चौथ्या दिवसावर पाणी येतंय का गेले होते कोर्टामध्ये मग या सगळ्या गोष्टी कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरला कोणी मारलं कोणत्या हिशोबावरून काय भांडणं आले सगळं परत निघणार आहे काय आम्ही सोडणार नाही एकही कलंकित माणूस नाहीये काय तुमचे काय काय आहे ना आम्हाला सगळं माहिती आहे तुमच्यास पुन्हा एकदा सांगतो आशुतो दादांवर कोणत्या प्रकारची टीका करू नका आणि मग जर केली तर सगळ्या पद्धतीचं उत्तर द्यायची आमची तयारी एवढं बोलतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो